मोठ्यानं बोल.
Good morning everyone. I am Soham Santosh Patil from class 3rd. First of all, happy 78 Independence Day to all. Independence Day celebrating on 15 August every year. Independence Day is our national festival. India became free on this day. We must celebrate this day with the great enthusiasm. We must honor all the freedom fighters who sacrificed their life for our country. I am proud to say that the great freedom fighter Kranti Singh Nana Patil, he was my native place. We must love and salute our motherland. We hoist our flag on this day. Jai Hind. Thank you.
Good morning everyone. Respect principal, teachers, parents and all my dear friends. My name is Kanishka.
Okay.
नमस्कार, माझे नाव सानवी संतोष दुधाने, इयत्ता तिसरी, तुकडी अ. मी आज तुम्हाला
स्वातंत्र्य
स्वातंत्र्य दिनाविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. प्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उत्सव तीन रंगांचा, आभाळी आज सजला, नतमस्तक मी सर्वांची, ज्यांनी हा भारत देश घडवला, ज्यांनी हा भारत देश घडवला. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय इतिहासात दिवस अमर झाला. मला माझ्या देशाचा आणि मी भारतीय असल्याचा मला खूप अभिमान आहे. या दिवशी आपण स्वतंत्र भारताचे नागरिक बनलो. अनेक लोकांनी झेलल्या गोळ्या निर्दयी छातीवर, म्हणून आज आपण उभे आहोत स्वाभिमानाने या मातीवर. ना कोणासाठी ना श्रीमंतीसाठी, आयुष्य खूप छोटे आहे, आपण जगणार फक्त देशासाठी. आजही आपल्या देशाच्या सीमेवर आपले सैनिक देशाच्या रक्षणासाठी सज्ज आहेत. तेव्हा स्वातंत्र्य सैनिकांना माझा सलाम. या दिवशी सगळीकडे आनंदाचे वातावरण असते. सर्व शाळा, महाविद्यालय व कार्यालयामध्ये ध्वजवंदन व देशभक्तीचे विविध कार्यक्रम घेतले जातात. भारताचे अनेक वैशिष्ट्य आहे, पण भारतात अनेक समस्या आहे, त्यावर सर्वांनी मिळून मात केली पाहिजे. मला अभिमान आहे आणि मला नशीब आहे की मला भारत देशात जन्म मिळाला. जसे इंग्रजांपासून मुक्त झालो, तसे आता आपण सर्वांनी मिळून भ्रष्टाचार मुक्त भारत करूया. मग मग खऱ्या अर्थाने व पूर्ण गर्वाने आपण म्हणू शकू की सारे जहाँ से अच्छा हिंदुस्थान हमारा. याप्रमाणे आपला भारत देश खूप श्रीमंत होता. म्हटले जायचे की लोक काठीला सोने बांधून फिरत होते. तेव्हा इंग्रज लोक व्यापारासाठी आले व राज्यकर्ते बनले. आपल्या देशातील संपत्तीची लूट केली. लोकांवर खूप अन्याय अत्याचार केला. मित्रांनो, या अन्यायाला लढा देणारे, या अन्यायाविरुद्ध प्रतिकार करणारे आपले स्वातंत्र्यवीर त्या काळात होऊन गेले. लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू, ज्योतिबा फुले, महात्मा गांधी, राणी लक्ष्मीबाई, सुखदेव, पंडित नेहरू, मंगल पांडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारखे अनेक क्रांतीवीर त्या काळात होऊन गेले, ज्यांनी आपला भारत देश स्वतंत्र करण्यासाठी स्वतःच्या प्राणाचे बलिदान दिले. त्या क्रांतीवीरांना माझे नमन.
Everyone, respected my principal, teacher, parents, and all my dear friends. My name is Shreyas Sangram Patil. I wish you all a very happy Independence Day. Independence Day, our national festival, is it celebrated on 15 August every year. One this day, 15 August 1947, India became free from British rule. Jai Hind, Jai Maharashtra.
तीन रंगांचा तिरंगा आकाशी आज फडकला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश स्वतंत्र केला. आज 15 ऑगस्ट या मंगल दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व भारतीयांच्या अभिमानाचा दिवस म्हणजेच 15 ऑगस्ट. इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपला भारत देश स्वतंत्र झाला. हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेले नाही. त्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले जीवन समर्पित केले. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, लाला लजपतराय, भगतसिंग, सुखदेव या देशभक्तांच्या प्रयत्नांमुळे आपला भारत देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र भारत देश.
माझा नमस्कार. माझे नाव शिवश्री वैभव गडसे. मी इयत्ता शिकत आहे. आज 15 ऑगस्ट रोजी आपण सर्वजण स्वतंत्र दिन साजरा करीत आहोत. स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. हा दिवस आपल्याला आपल्या देशाला स्वतंत्र मिळवून देणाऱ्या स्वतंत्र सैनिकांची आठवण करून देतो. भारत माता की जय. जय हिंद.
श्री अक्षय पाटील. माझं शासन PMSHRIस्कूलजिल्हापरिषदशाळायेडेमच्छिंद्र. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही 15 ऑगस्ट काही चार शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, आज 15 ऑगस्ट आहे, भारताचा स्वातंत्र्य दिन साठी जमलो आहोत. ह्या दिवशी 1947मध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाव श्रवण्या सचिन पाटील. माझ्या शाळेचं नाव प्रेमश्री जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग, छोट्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला देशाबद्दल चार शब्द सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. देशात तीन रंग असतात. वरच्या बाजूला केसरी रंग असतो, बाजूला हिरवा रंग असतो, मधी पांढऱ्या रंगामध्ये निळ्या रंगाचं अशोक चक्र असतं. एवढे बोलून माझं मी भाषण संपवते.
मित्रांनो, मी श्रेयस शिवाजी काकडे, इयत्ता पहिली. मी आज तुम्हाला स्वातंत्र्य दिनाविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म या देशाचा, फक्त देशासाठी जगा. 40 हाच तो दिवस होता जेव्हा आपल्या देशाला ब्रिटिशांच्या 200 वर्षांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. त्यामुळे आज आपण मोकळा श्वास घेत आहोत. धन्यवाद.
माझे नाव समर्थ सुभाष पाटील, इयत्ता पहिली. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य मिळवण्यासाठी महात्मा गांधी, राजगुरू, सुखदेव यांनी प्राणाची आहुती दिली. म्हणून मी म्हणतो की हे देशासाठी लढले ते अमर झाले. अशा बघताना माझी कोटी कोटी व्यायाम. जय हिंद, जय भारत. मी प्रशांत राय. मी तुम्हाला 15 ऑगस्ट विषयी सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावं.
उत्सव तीन रंगांचा आज आभाळ सजला, नतमस्तक मी त्यांचा ज्यांनी भारत देश घडवला. अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा 47 रोजी स्वतंत्र झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी एक 15 ऑगस्ट
1947 रोजी.
1947 रोजी स्वातंत्र्य झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी
महात्मा गांधी.
महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी आपल्या जीवाची न पर्वा करता एकत्र
लढा दिला.
लढा दिला. म्हणून हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा मजला मानाचा ह्या भारत देशाला सला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला 15 ऑगस्ट निमित्त काही चार शब्द सांगणार आहे, तीच तुम्ही शांततेने. आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यात होता. 300 वर्ष इंग्रजांशी आपल्या देशावर गुलामगिरी होती. आपल्यावर कितीतरी कडक कायदे लागणे आले. भारतीय लोकांच्या अतोनात हाल झाले. या त्रासातून मुक्त होण्यासाठी त्यांच्या विरुद्ध लोकांनी लढा दिला.
Hello Vanjari sir.
Mahatma Gandhi, Subhashchandra Bose, Shri Swami असे अनेक वीरांनी जीवाची पर्वा केली नाही.
Vanjari sir.
त्यांच्या प्रयत्नाला यश आले. हा आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. तेव्हापासून आपण हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.